नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
जर बंद नाही झाले तर मग मात्र श्रीगोंदा शहर बंदची हाक सगळ्या व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन आम्ही देऊ आणि हे ऐतिहासिक श्रीगोंदा शहर या दोन मागण्यासाठी बंद राहील. त्यावेळी मात्र पोलीस प्रशासनाची शंभर टक्के जबाबदारी असेल आणि त्यांनीच ते सगळं अवैध धंदे आणि अतिक्रमणाच्या बाबतीत भूमिका घेऊन अतिक्रमण काढावं अशी देखील आमची या ठिकाणी मागणी आहे.
चला.
एकमेव आढळगाव असं पृथ्वीवर.
नाव राहतेच आमचं तिथं.
नमस्कार. राष्ट्रसंत शेख मोहम्मद बाबा यांचा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे आणि यात्रोत्सव देखील आता सुरू होत आहे. खरं तर आज आम्ही शेख मोहम्मद महाराजांच्या समाधीजवळ उपोषणासाठी बसलेलो आहोत. दोन मागण्या आमच्या या उपोषणासंदर्भात आहेत. पहिली मागणी जी आहे ती संत शेख मोहम्मद बाबा यांच्या परिसरामध्ये जे काही अवैध व्यवसाय सुरू आहेत, म्हणजे इथून समोरच्या बाजूला जर पाहिलं तर तिथं मटका सुरू आहे, इथून जवळ हाकेच्या अंतरावर डाव्या बाजूला देखील मटका आहे, पलीकडच्या गल्लीमध्ये बिंगो सुरू आहे, आणखीन दारूचा व्यवसाय चालू आहे आणि मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला समाधीच्या जवळ इथं वेश्या व्यवसाय सुरू आहे. अशा अनेक अवैध व्यवसाय राष्ट्रसंत शेख मोहम्मद बाबा यांच्या परिसरामध्ये आहेत आणि खरं तर हे राष्ट्रीय दैवत आहे. अशा दैवताच्या जवळ एवढे सगळे अवैध व्यवसाय एवढ्या अनेक वर्षांपासून सुरू आहेत. इथं उजव्या बाजूला पोलिसांची वसाहत आहे आणि हे सगळ्यांना माहिती आहे. श्रीगोंदा शहरातल्या सगळ्या नागरिकांना इथले धंदे माहिती आहेत, पोलिसांना देखील सगळे धंदे माहिती आहेत, परंतु तरी देखील हे धंदे कधीच बंद नसतात. आणि म्हणून आता यात्रोत्सव येतोय. आता जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या गाथेचं पारायण या ठिकाणी सुरू आहे, ज्ञानेश्वरी पारायण आहे, त्याचबरोबर संत शेख मोहम्मद महाराजांनी लिहिलेल्या योग संग्राम या ग्रंथाचंही पारायण या ठिकाणी सुरू आहे. एवढा सगळा मोठा धार्मिक उत्साह या ठिकाणी सुरू असताना देखील हे सगळे अवैध धंदे आज रोजी देखील सुरू आहेत आणि म्हणून हे अवैध धंदे बंद व्हावेत याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो आहोत. त्याचबरोबर आणखी एक दुसरी मागणी आहे, ती मागणी म्हणजे ऐतिहासिक श्रीगोंदा शहरातला सगळ्यात प्रमुख चौक म्हणजे शनी चौक. या शनी चौकामध्ये महात्मा फुले यांच्या गार्डन शेजारी जी अभ्यासिक आणि क्रीडा संकुल आहे या बांधकामामध्ये या बिल्डिंगमध्ये मागच्या अनेक दिवसांपासून अनुसूचित जातीचे काही लोक यांनी अवैधरित्या ताबा कब्जा मिळवलेला आहे या बिल्डिंगचा आणि ते लोक त्या ठिकाणी राहतात आणि त्यांनी अवैधरित्या कब्जा या बिल्डिंगचा मिळवलेला आहे. खरं तर हा गुन्हा आहे. एखादी सरकारी बिल्डिंग आपण स्वतःच्या राहण्यासाठी कसं काय वापरू शकतो, मात्र ते बिनदिक्कतपणे वापरतात, त्यांना वीज मिळते, पाणी मिळतं, बरोबर. त्याचबरोबर तिथं गांजा, दारू, हातभट्टी, ताडी असलेही सगळे धंदे त्या ठिकाणी चालतात आणि म्हणून तेही बंद झालं पाहिजे आणि ती जी काय अभ्यासिका आहे ती इथल्या गोरगरीब कष्टकऱ्यांच्या मुलासाठी अभ्यास अभ्यासासाठी मिळाली पाहिजे, ही देखील आमची मागणी आहे. त्या अनुषंगाने परवा श्रीगोंदा तहसील कार्यालयामध्ये जे काही शांतता कमिटीची बैठक झाली त्या बैठकीमध्ये सर्व मान्यवरांच्या, प्रशासन प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये श्रीगोंदा शहरातले अनेक नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी देखील आम्ही हीच भूमिका मांडलेली की निवेदन दिलं. काल जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना देखील आम्ही भेटलो, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत सालीमठ साहेब यांनाही भेटलो आणि नगरपालिकेच्या सी ओ यांच्या समोर जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी जे काही अतिक्रमण आहे ते काढण्याची कारवाई करून घ्या. मात्र आज आमच्याकडे मुख्याधिकारी यांनी येणं अपेक्षित होतं, मात्र मुख्याधिकाऱ्यांची तब्येत बरी नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या कार्यालयातील इतर इतर अधिकारी पाठवले होते आणि त्यांनी पोलीस संरक्षणाची मागणी पोलिसांकडे केलेली आहे आणि पोलीस संरक्षण उपलब्ध होईल अशी तत्काळ पोलीस बंदोबस्त त्यांना मिळणं गरजेचं होतं. परंतु श्रीगोंद्याचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे साहेब यांचे वडील काल वारले आणि त्यामुळं साहेब आज या ठिकाणी नाहीत. त्यांच्या वडिलांना मी देखील समस्त श्रीगोंदेकरांच्या वतीने आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतो. मात्र हे काम त्यांच्या अनुपस्थितीमध्ये श्रीगोंदा पोलीस करू शकतात. माननीय ॲडिशनल एस पी प्रशांतजी खैरे साहेब यांनी काल वाखारे साहेबांना देखील सांगितलेलं आहे. पोलीस उपाधीक्षक वाखारे साहेबसुद्धा हे काम करू शकतात किंवा इतर फौज पाठा देखील हे काम करू शकतो. आणि म्हणून पी I साहेब जरी नसले तरी देखील त्यांच्या अनुपस्थितीमध्ये जो काही नगरपालिका श्रीगोंदा यांनी मागितलेला पोलीस बंदोबस्त आहे तेवढा पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी पोलिसांनी उपलब्ध करून दिल्यास ते जे काही अतिक्रमण आहे ते अतिक्रमण या ठिकाणी निघू शकतं. त्याचबरोबर इथले मोहम्मद बाबांच्या समाधीच्या परिसरात जे काही अवैध धंदे चालतात ते देखील या ठिकाणी बंद होऊ शकतात. आणि या दोन मागण्या घेऊन आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहोत. पोलिसांचा प्रतिनिधी अजून आलेला नाही आहे. काल त्यांच्यासोबत चर्चा झाली होती. श्रीगोंदा नगरपालिकेचे अधिकारी आले आहेत आणि त्यांनी काही लेखी आम्हाला पत्र आज दिलेलं आहे. तहसील प्रशासनाकडून देखील आम्हाला लेखी पत्र आलेलं आहे. मात्र अजूनपर्यंत जो काही एखादा ठोस निर्णय आपण म्हणत असतो, एखाद्या आंदोलनामधून अपेक्षित जे असतं ती ठोस भूमिका प्रशासनाने घेऊन कृती कारवाई केली पाहिजे, ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही या उपोषणाबाबतीत ठाम आहोत. दिनांक चार रोजी.